हा, आम्ही राहणार बघा रवना पराडा अंबड तालुक्यातले आहेत, जालना जिल्ह्यातले. इथे माळेगाव यात्रेला हुंट आणले चार, काही इकले नाही. आता आहे तर दोन हुंटाला इकायला आणले होते, दोन हुंट घरी ठेवायला आणले होते, काही इकले नाही. आता माघारी जायचं आहे आम्हाला. आम्हाला काय आता माळेगाव यात्रा संपली की नीट आम्ही तर धंदा करता करता जातो, रोज पाचशे रुपये एक हुटावर कमवून घेतो. आम्हाला काही तेवढा इकायची गरज नसतोय. तर अचानक इकलं तर इकतो, नाही तर घरी जातो आम्ही माघारी.
काय भाव चालू आहे सध्या?
आता पन्नास हजार, पचपन हजार, साठ हजार लय झाला तर. बारीक बच्चा घेतला तर मग वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजारला बच्चा भेटते. मग त्याला दोन अडीच वर्ष सांभाळावं लागतं. सांभाळायचा आम्हाला काय खर्च येत नाही, काही नाही. लिंबाचा पाला गेला मोडून टाकायचा, खाऊ घालायचा, बस एवढंच. आपलं कष्ट जीवाचा करायचं थोडा जित्राबा करता.
गाडीपेक्षा स्वस्त झाला का उंट?
गाडी पक्षालाही स्वस्त आहे हो. गाडी आहे तर मोटरसायकल घ्यायला गेलं तर लाख सव्वा लाख रुपये लागायला लागले. आणि हुंट म्हणलं बिगर पेट्रोलचा खर्च आहे. वर बसले की कुठे जाता येते आपल्याला. पन्नास हजार पचपन हजार रुपये काय किंमत आहे, ते बी तीस वर्ष पंचवीस वर्ष राहते एक हुट घेतलं तर. ते गाडी तुम्ही तर पाच सात आठ वर्षामध्ये खलास करून बसता तुम्ही. ते बी पेट्रोल टाकू टाकू, ह्याला तर पेट्रोल टाकायची गरज नाही, काही नाही. कुठे बसले की हुटावर बसले की तर नवरा बायको चालले तर. हा.
किती घोडे आणले? सध्या बाजारात काय भाव आहे आणि
माधव वैजनाथ पळाटे, बोरुळ, तालुका देवणी, जिल्हा लातूर. मग बारा जनावर आणतो आम्ही.
बरं. सध्या काय भाव आहे मग?
भाव काय पंचवीस, तीस, वीस, पन्नास बी आहे मोठ्या जनावराचं बघून, जनावर बघून भाव आहे.
तर यंदा का भाव कमी झाले?
भाव काय काम नाही ते भाव कमी झाले, लोकच येणार आले, काम नाही.
बाजारात गाढवाचे भाव का कमी झाले?
हे रीतीला मोठ्या मोठ्या गाड्या तीन आल्यामुळं गाडवाचे भाव कमी झाले. हे हायवा गाड्या, हे असले ट्रॅक्टर हे ते आल्यामुळं गाड्या भाव कमी झाले गाडवाला.
किती नुकसान आहे अंदाजे तुमचं?
हे आमदा बघा काय बी दीड दोन लाखाचं नुकसान आहे.
हां, मा मागच्या वेळेला कसं होतं ते भाव होता एक लाखापस्तोर, मग दोन वर्षाखाली, दोन तीन वर्षाखाली असं भाव होता.
येता मागच्या वेळेला काय भाव होता आणि या वेळेला काय?
आता कमी झालेला आहे पंचवीस हजार रुपयापासून, पंचवीस तीस.
कशामुळं?
याचा काहीच उपयोग राहिला नाही ना आता. गाड्या गाड्यावर चालू आहे समजा समजा गाड्याचं वाहनाचंच काम चालू आहे, वाळूचं खात हे वगैरे काही बी मशीन, जे सी बी, ह्याच्यामुळंच हेच चाललं आहे आता सध्या जरा.
वाळू. बरं, याची किती जाती असतात गाढवाच्या? तुम्ही कोणत्या नेलेल्या आहेत आतापर्यंत?
आम्ही अशाच चार पाच जाती नेलेल्या ह्याचा. हं. हं.